नमस्कार शेतकरी बंधूंनो, कापसाचे शाश्वत उत्पादन तंत्रज्ञानमध्ये आपला हा दुसरा भाग आहे. हे भाग पाहण्या अगोदर पहिला भाग पहा, म्हणजे तुम्हाला एक पहिले स्टार्टिंगपासून तुम्हाला कळून जाईल की काय चाललंय, काय आहे, आपल्याला काय याच्यात ज्ञान मिळणार आहे. तर सांगायचं झालं म्हणजे मी नागेश शिंगेवार, मी मागच्या 30 वर्षापासून जमीन स्तरावर शेतकऱ्याशी काम करतोय आणि त्यांना काय लागतं, मग काय लागतं, कुठं चुकत आहे, काय नाही, याच्याविषयीचं थोडंसं अभ्यास करून हे तुमच्या पुढे सोप्या भाषेत कसं देता येईल तंत्रज्ञान ते सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर विनंती आहे की भाग हा पूर्ण पहा, म्हणजे नाही तुम्हाला काही ट्रिक मिळेल, छोटीशी ट्रिक जरी मिळाली तर तुमचं उत्पन्न वाढून जाईल तुमचं. ठीक आहे. असं या दुसऱ्या भागामध्ये कापसाची पद्धत, लागवड तंत्रज्ञान, खते, तण आणि ह्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. लागवड तंत्रज्ञानाच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्या कोरडवाहू जमिनीसाठी अंतर जे ठेवायचं आहे, आता हलकी जमीन किती असो अंतरमध्ये थोडंसं वाढवून ठेवा, म्हणजे 3.5 बाय 1, त्याच्यामध्ये 12,445 बी बसतात एकरी. त्यानंतर ते जर थोडंसं जमीन वाटलं काही कमी जास्त वाटलं तर त्याच्यामध्ये 3.5 बाय 1.5चं ठेवा, 8,290 बसतात बिया. हे ह्याच्यासाठी अंतर बनतं की बाबा कोरडवाहूमध्ये तुम्हाला बी म्हणजे त्या ओळीमध्ये 1 फुटाचं 1.5 फुटाचं जर दोन झाडामध्ये अंतर ठेवलं तर तुम्हाला पेरता येतं दोन्ही साईडनं. म्हणून हे ठेवणं काम सोपं व्हायला पाहिजे. तर काम चुकते तिथून काम वाढवून घेण्यापेक्षा सोपं कसं करता येईल त्याविषयी आपण बोलतोय. तर मध्यम जमिनीसाठी अंतर जे ठेवा 4 बाय 1, 11,154 बी बसतात एकरी. त्यानंतर 4.5 बाय 1.5, 6,450 बी बसतात एकरी. तुम्हाला कधी हलकी मध्यम जमीन हे कशी आहे काही कळतं, त्यानुसार ते सांगतोय काय म्हणजे किती बियाणं बसतं. त्यानंतर भारी जमिनीसाठी अंतर 5 बाय 1.5, 5,807 बी बसतात. 6 बाय 1.5, 4,840 बसतात. 6 बाय 1, 7,260 बी बसतात. कारण का सांगण्याचा मुद्दा हे जे मी निवडले, बाकी पद्धती 3 बाय 3, 4 बाय 4, 5 बाय 5 हे न करण्याचा उद्देश एकच की बियाणे जास्त बसावं आणि तुम्हाला खतं टाकता यावं, पेरता यावं, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यासाठी हे मी अंतर ठेवले. बाकीच्या अंतराविषयी मी काही सांगणार नाही, कारण का गोंधळ टाकणार नाही आणि लांब हे क्लिप करणार नाही. हे अंतर देण्याची कारणे म्हणजे झाडाची संख्या जास्त बसते, खते झाडाच्या दोन्ही बाजूला पेरता येतात, झाडाच्या मुळाजवळ पडतात, खते वाया जात नाहीत, तुमचे काम सोपे होईल, खताची मात्रा जमिनीला न पडता पिकाला पडेल, तुमची मेहनत व पैसा वाया जाणार नाही. हे याची कारणे आहेत करण्याचे. त्यामुळे खताची मात्रा, जमीन व अंतर, एकरी पिकाला कोणती खते टाकायची, किती टाकायची, कसे टाकायचे आणि कधी टाकायची, हा मुद्दा कोणी शिकत नाही. तसं कापसाला 120 60 60 म्हणतात, 100 50 50 खताचा एक हेक्टरी डोस सांगतात, पण ते डोस तर कोणालाच माहीत नाही. शेतकरी बाकीचे कोणी सांगत बी नाही, ते शेतकरी करत बी नाही, कारण का त्या डोसशिवाय पर्याय नाही. आपल्याला जर जेवण जेवढं लागते सकाळ दुपार संध्याकाळ तेवढंच आपण खातात, मग आपलं बॅलन्स डाएट असते. एखादं तुमचं दूध देणारं जनावर असेल, म्हैस गाय असेल तिला बी तितकंच बॅलन्स डाएट देतात, तेवढं पाहिजे तेवढं देतात, तरच दुसऱ्या दिवशी ती दूध देते. मग पिकाच्या बाबतीत असं का, अशा पिकाच्या बाबतीत का शिकवलं जात नाही, हे मला मोठं संभ्रम आहे. असो, मला त्याची कोणाला बोलायचं नाही, पण तुम्हाला हे सांगणं मला गरजेचं वाटलं म्हणून तुम्हाला सांगतोय. कोरडवाहू व मध्यम जमिनीसाठी एकरी मात्रा, पहिली मात्रा बघ, तुम्ही ते टाकल्याशिवाय तर काही भेटणार नाही. मी काही टाकणार, मला काही भेटो, या जिंदगीत होणार नाही या गोष्टी, कारण का पहिल्या जमिनीमध्ये काही नाही शिल्लकच, आणि त्याच्यात अजून खतं बी टाकणार नाही, शक्य नाही. शेणखत आहे का? शेणखत तर नाहीतच तुमच्याजवळ. शेणखत 70% शेतकऱ्याकडे शेण, जनावर नसल्यामुळे शेणखत नाही. आणि काय जवळ जनावर असतील पण ते कुजलेलं शेण राहणार उकोंडा काय, त्याच्यामुळं उन्हीचा प्रॉब्लेम आला, त्याच्यानंतर तुमच्या निमॅटोडचा प्रॉब्लेम आला, मग तसं ते खत टाकून उलट नुकसान का करून घ्या, त्याला कुजवा, त्याला नंतर टाकू वापरा तुम्ही. एक विनंती बरं का तुम्हाला सांग, तर सांगत असताना हे की तुम्हाला शाश्वत उत्पन्न येण्यासाठी काय करायला पाहिजे याच्याविषयी तुम्ही बोलतोय. कारण का आजकाल बऱ्याच गोष्टीची कमतरतेची लक्षणं जमिनीमध्ये असल्यामुळे पिकामध्ये दिसतं. तर इथं युरिया तुम्हाला जे टाकायचं आहे 30 किलो, सुपर दाणेदार एक घोडा छाप घ्यायचा काही असेल तर त्याच्यामध्ये कंटेंट आणि सल्फरची मात्रा जास्त आहे. त्याच्यानंतर झिंक बी काय असं झिंक बोर म्हणून आले तर ते बी चांगलं आहे, प्लस महाग आहे थोडं असल्यामुळं ते बघा तुम्ही, कारण घोडा छापमध्ये भेटतं. जहाज छाप, घोडा छाप म्हणजे जहाज छाप 100 किलो घ्यायचे, पोटॅशियम 25 किलो घ्यायचे, मायक्रोन्युट्रिएंट कंपल्सरी तुम्हाला टाकायचं आहे म्हणजे टाकायचं. जमीन कशी असणार 10 किलोची बॅग टाकायची. आणि शेणखत जर नसलं तर आपल्या कंपनीत एक जारवा म्हणून आहे. आता 3 ट्रॅक्टर 4 ट्रॅक्टर शेणखत टाकण्यापेक्षा आम्ही म्हणतो की 2 किलो तुम्ही फक्त जारवा टाका, त्याची इफेक्ट तुम्ही 15 दिवसांनी महिन्यात सांगता तुम्ही काय इफेक्ट झाला काय नाही ते. त्यानंतर दुसरा डोस 45 दिवसांनी द्यायचा, 30 किलो युरिया सुपर दाणेदार घोडाच्या 50 किलो म्हणजे जहाजच्या पोटॅश 25 किलो, जारवा शेणखत नसल्यास 1 किलो हे इथं मिक्स करून द्यायचं आहे. महत्त्वाच्या याच्यात म्हणजे खत मात्रा देताना एकूण किती किलो खत होऊ लागलं ते पहा. त्यानंतर किती तास आहेत, म्हणजे की 150 किलो होत असेल अंदाजा होत असेल तर ते तास किती आहेत, 30 असतील तर मग किती 5 किलो येत असेल तर मग 5 किलो एका तासाला येत असेल तर मग 2.5 किलो एका बाजूस त्या ओळीच्या 2.5 किलो दुसऱ्या बाजूस, म्हणजे असं खत पेरता यायला पाहिजे, पद्धतशीर टाकता यावं असं माझं म्हणणं आहे. भारी जमिनीसाठी एकरी मात्रा 30 किलो युरिया सुपर हे जहाजचा बाय 150 किलो, पोटॅश 25 किलो, मायक्रोन्युट्रिएंट 10 किलो याचा आणि जारवा शेणखत नसेल तर जारवा कंपल्सरी तुम्हाला इथे 2 किलो द्यायचं आहे. सेकंड डोस तसंच द्यायचं आहे तुम्हाला 45 दिवसांनी. त्याच्यामध्ये युरिया 30 किलो, सुपर दाणेदार 100 किलो, पोटॅश 25 किलो, मायक्रोन्युट्रिएंट 10 किलो, जारवा 2 किलो परत द्यायचा, कारण का तसा डोसच आहे. कारण का जे काय अन्न टाकतोय ते लागू करण्याचं काम तो करतोय, प्रतिकारशक्ती वाढवण्याचं काम करतं, मुळा डीपमध्ये घेऊन द्यायचं काम करतं. त्याच्यामध्ये मायक्रोरायझा सुद्धा आहे, तर त्यासाठी ते टाकला तरी हे खतं तुमचे टाकलेत की भारीचे तुम्हाला काम करतील. मॅग्नेशियम सल्फेट जे आहे 12.5 किलो टाका, 25 किलो पोते ते कंपल्सरी टाकणं गरजेचं आहे. तर पण ते जे आहे तिसरा डोस तुम्ही पाण्याखालचा असताना तसं तुम्ही परत टाकू शकता एक 45 दिवसानंतर, 45 दिवसांनी कारण का पिकं काय सांगतात काय नाही तुम्हाला बोलतात ते, त्यानुसार तुम्हाला खतं टाकायचं तसं देऊ शकता तुम्ही. त्यानंतर कापूस तण नियंत्रण, कापसाचं महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तण नियंत्रणाच्या बाबतीत सांगायचं झालं, जर तुम्ही वेळेवर म्हणजे लागवड केल्यानंतर लावल्यानंतर लगेच 72 तासामध्ये तुम्ही तणनाशक फवारू शकता किंवा 15 ते 21-25 दिवसापर्यंत तुम्ही तणनाशक मारू शकता. तण निघाल्यानंतर ते निघण्या अगोदर दोन्ही प्रकारचे तणासाठी हे काम करतं. तुमचं हिटवीड आहे, हिटवीड गोदरेज कंपनीचं आहे. एक आहे तिथं मुख्य सांगायचं म्हणजे की तुम्हाला 150 ते 200 लिटर पाणी लागतं कंपल्सरी. लोक काय 30-30 ml टाकून लवकर बनवू काय, म्हणजे साध्या पंपानं मारायचं आहे, पेट्रोल पंपानं मारायचं नाही. आणि आपला पंप कोणाला देत नाही, लोकांना पंप आणायचं नाही. ठीक असो, हिटवीड गोदरेज 25 ml याच्यासोबत ह्या चारीपैकी म्हणजे कुठले इम्पूल, टर्गा सुपर, व्हीप सुपर, एजिल याच्यापैकी कोणतेही 25 ml करून असे 10 पंप करायचे. 8 पंप नाही, 10 पंप करा म्हणजे तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. कारण का जे कंपन्या जे सांगितले आहेत त्या पद्धतीचा फॉलोअप करा म्हणजे त्याला तुम्हाला गुन्हा चांगला येईल आणि मनसोक्त करा. त्यांना एकत्रित असलेले काही मिक्समध्ये असलेले त्याच्यावर वेगवेगळे सांगितलं त्याच्यामध्ये ते मिक्स आहेत सगळे. दोन्ही प्रकारचे त्यांनासाठी एकरी 500 ml इथं याचे बी 50 ml dose आहे, 10 पंप करायचा आहे. गाझा म्हणून बाहेरचं आहे, डोझोमॅक्स आहे धानुकाचं, विडआउट सुपर म्हणून भारतचं आहे. हे तुम्ही म्हणजे सांगायचं म्हणजे 18 ते 25 दिवसापर्यंत तुम्ही हे मारू शकता तुम्ही, कारण का तुमच्या पिकाला काही होणार नाही. छोटे छोटे 2-3 पानावर तण असतात, ते तणाला त्या पानं असताना छोटा असताना मारला तर लवकर रिझल्ट येतात चांगले. तणनाशक मारताना घ्यायची काळजी काय घ्यायला पाहिजे, तणनाशक का मारत आहात त्याविषयी पूर्ण माहिती घ्या. आता मी तणनाशक मारलो का मारलो, म्हणजे तण मरण्यासाठी. मग मरत असेल तर त्याविषयी कसं मग सिस्टीम काय आहे त्याचं फॉलोअप करा. कंपनी सांगितल्या पण सांगितल्या पद्धतीने औषधी फवारायची. कंपनी पाऊच येतं आतमध्ये, त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं, पॉम्पलेट असतं, ते लिहिलेलं असतं, ते बघा, तिथं वाचा, मराठीसुद्धा असतं, त्या पद्धतीने त्याचा फॉलोअप करा. तणनाशक मारताना पंप स्वच्छ लागते, पाणी बी स्वच्छ लागतं आणि पंपसुद्धा स्वच्छ लागते, हे फार महत्त्वाचं आहे. नसा रिझल्ट येणार नाही. तणनाशक मारताना पाण्याची मात्रा 150 ते 200 लिटर लागते. ही मात्रा 150 ते 200 लिटर याच्यासाठी म्हणतोय की जेवढं पाणी व्यवस्थित त्याच्या फैलेल त्या मातीवर तर तुम्हाला चांगले रिझल्ट तुम्हाला दिसून येतील. जमिनीत ओलावा असणं गरजेचं आहे. फवारणीसाठी पाणी स्वच्छ लागते. औषध तुटत जाऊ नये. आपण काय करतो, पुडी मारतो मागं तुडी जातो, तसं न करता पहिल्या ओळीला मारायचं, दुसऱ्या उचलायचं, पहिल्या ओळीला मारायचं. हे असं जर केलं तर तुमचं तुम्हाला हे तुडायचं भानगड राहणार, रिझल्ट तुम्हाला त्या तणनाशकाचा चांगला मिळू शकतो.
तणनाशक मारण्यासाठी आपला पंप कोणाला देऊ नका, विनंती आहे, कोणाचा आणू नका आणि कोणाला देऊ नका. कारण काय माहिती आहे काय, त्यांना काय मारला काय नाही ते आपल्याला कळणार नाही, त्यांना धुतला न धुतला तेही माहीत नाही. जरी दिला ते प्रेमा भक्ती भाव कुठे दिला तर तणनाशक त्यांना मारल्यानंतर तुम्ही चांगलं सर्व गरम पाण्याने हे धुवून घ्या. हा आपला दुसरा भाग आहे. तिसऱ्या भागामध्ये फवारणीविषयीचं काही औषध येतं त्याविषयी आपण त्या तिसऱ्या भागामध्ये बोलू. धन्यवाद.